काका नमस्कार. काय नाव तुमचं?
अरविंद साळोखे.
अरविंद साळुके सर. अच्छा, गाव तुमचं?
लक्षतीर्थ वसाहत शेजारी बलराम कॉलनी, फुलेवाडी, कोल्हापूर.
कोल्हापूर. अच्छा, आणि वय किती आहे काका तुमचं?
पंच्याहत्तर चालू, रनिंग.
रनिंग पंच्याहत्तर आहे. तुम्ही आमच्या संस्थेकडून Antox D हा एकच प्रोडक्ट घेतला होता, त्यावेळेला टी मिळाला नव्हता तुम्हाला.
होय. त्यावेळी मिळाला नव्हता.
आज तुम्ही मला वाटतं एकवीस दिवसानंतर डी आणि टी दोन्ही घ्यायला आलाय.
दोन्ही गेला आलेला.
ओके, तर एक महिना तुम्ही डी प्रोडक्ट आमचा वापरला, ज्यूस वापरला, बरोबर आहे?
वापरला.
कसा वापरला तो?
सकाळी अडीच एम एल, दुपारी जेवणापूर्वी अडीच एम एल आणि संध्याकाळी जेवणापूर्वी अडीच एम एल.
हां हां अडीच एम एल. तुम्हाला त्रास कुठला? शुगरचा आहे?
शुगरचाच त्रास.
ओके, आता तुमच्या हातात जो रिपोर्ट आहे याच्यामध्ये तुम्ही रिपोर्ट काढून आणला आहे एकवीस दिवसानंतरचा. आधी तुमची शुगर किती होती जेवणाआधी आणि जेवणानंतर?
जेवणाआधी एकशे तीस होती, ती आता एक नुसती पंच्याण्णव झाली.
हां, Very good. आणि
नंतरची होती दोनशे अडतीस, ती एकशे एक्क्याऐंशी झाली.
हां, अच्छा, म्हणजे जवळपास पन्नास शंभरचा फरक जेवणाआधी आहे आणि साठ सत्तरचा फरक जेवणानंतरच्या शुगरमध्ये आहे.
आहे. नंतरच्या
जर दाखवा रिपोर्ट. हां, असा काकांचा रिपोर्ट आहे. ही काकांची सध्याची शुगर आहे पंच्याण्णव एकशे एक्क्याऐंशी. आणि आधीची जी शुगर होती ती काका म्हणतायत पहिल्या रिपोर्टमध्ये त्यांच्या किती होती? एकशे तीस होती जेवणाआधीची आणि दोनशे एकोणचाळीस होती जेवणानंतरची. तर अतिशय चांगला फरक काकांना पडलेला आहे. काका आता दुसऱ्या महिन्याचा कोर्स न्यायला आलेला आहे. काका, एकंदरीत प्रोडक्टचा रिझल्ट चांगला आहे ना?
आहे, उत्तम.
ओके, आपणही घ्या, लवकरात लवकर या आजारातून बाहेर या. आणि प्रिकॉशन तुम्ही घेताय का? व्यायाम करणे, गोड न खाणे?
रोज एक एक तास दहा मिनटं ते दीड तास माझं प्राणायाम, लोक योग आणि प्राणायाम वगैरे असतोच.
व्यायाम असतो. Very good, very good,
रोज संध्याकाळी दीड तास वॉकिंग आहे.
very good.
काय शुगर साखर अजिबात खात नाही.
हां, खात नाही. Very good,
कधीतरी मनात आलं तर गूळ जरासा खातो, बाकी काही नाही.
बरोबर. आणि बाकी तुम्हाला ज्या मेडिसिन वगैरे चालू आहेत त्या चालूच ठेवायच्या आहेत.
आता मेडिसिन आम्हाला आहेत, इन्शुलिन आहे, पुन्हा गोळ्या आहेत.
ओके,
माझं दहा वर्षापूर्वी बायपास झालेलं आहे, त्यामुळं मला ते इकोस्प्रिन गोल्ड आणि शुगर गोळी आणि शुगरसाठी म्हणजे बी पीसाठी बॅटलॉक पंचवीस एम जी, ह्या दोन गोळ्या ह्या मरोस्तोपर्यंत घ्यायला पाहिजे, दुसरं काही नाही.
हां, ओके, गोळ्या वगैरे आहेत. हां, ते रक्त पातळ होण्याची गोळी आहे. ओके, आणि शुगरची पण. हो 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 त्या गोळ्या घ्या. आणि शुगरचा रिपोर्ट जसा नॉर्मली डॉक्टरांना दाखवा, म्हणजे तुमचं इन्शुलिनचं प्रमाणसुद्धा कमी येईल.
बरोबर आहे.
ओके, लवकरात लवकर तुमचं इन्शुलिनचं प्रमाण कमी यावं आणि या आजारातून तुम्ही बाहेर याव्या अशा आमच्या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.